नमस्कार मंडळी, मी अक्षय Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे.
आज मी सोयाबीनची भाजी केलेली आहे. ती माझ्या मुलीला आणि तिच्या मैत्रिणींना खूप आवडते. त्यासाठी आपल्याला दोन तीन कांदे घ्यायचे आहेत. दोन तीन कांदे चिरून चांगले वाफलवायचे आहेत. मी जशा पद्धतीने वाफलवले आहेत त्या पद्धतीनं. आणि इथं पा सोयाबीन मी तीन चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पिळून चांगलं पाणी निचरा करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी कांदा वापरल्यानंतर त्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल तेलात मग कांदा परतून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतरने लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीची फोडणी त्याच्यात टाकलेली आहे. मग चटणी टाकलेली आहे. हे मिश्रण चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तुम्हाला गरज वाटते तेवढं टाकायचं आहे. त्याच्यानंतर सगळं मिश्रण परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात सोयाबीन टाकायचं आहे. सोयाबीन टाकल्यानंतरनी सोयाबीन पण त्याच्यात चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. सोयाबीन चांगलं परतून झाल्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळं सोयाबीनच्या आतमध्ये चव शिरते आणि पाणी टाकून चांगलं उकळून उकळून ते आटवायचं आहे पाणी. आपल्याला थोडासा ह्याच्यात कूट टाकायचा आहे. कूट तुम्हाला जेवढा आवडेल तेवढा टाकायचा. मग आम्हाला कूट ह्याच्यात थोडासा जास्तच आवडतो, कारण खूप छान चव येते सोयाबीनला. यामध्ये तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही पण टाकू शकता किंवा ज्यावेळेस आपण कांदा भाजतो त्यावेळेस टोमॅटो चांगलं भाजून पण ते व्यवस्थित टाकू शकता. आता इथं बघा तुम्ही सोयाबीन चांगलं परतून झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे. अशा पद्धतीने आपली सोयाबीनची रेसिपी तयार झालेली आहे.
तर चला आता हे चॉपरचं आहे. तर ह्याला मी <coughs> दोन तीन दिवस झाला अशी बिळं पाडून ठेवलेली आहेत. तुम्ही बघू शकता, हे चारी बाजूनी चार बिळं पाडलेले आहेत इथं बांधायला. आणि मला आता इथं छोटी छोटी बिळं पाडायची आहेत. इथं एक पाडलेली आहेत बघा, थोडी छोटी छोटी. आणि हे आपल्याला कट करून लावायचे त्याच्यात. ह्याला आपण कलर करून घेऊया. आधी बिळं पाडून घेऊयात, नंतर कलर करून घेऊयात, नंतर. आणि मग
मी मेणबत्तीवरती गाडीच्या चाकाची तार आहे ती गरम करून घेत आहे आणि त्याने बिळं पाडत आहे. आणि आपल्याला बिळं ही मोठी पाडायची आहेत, जेणेकरून त्याच्यात आपल्याला ती फांदी जाईल अशी बिळं पाडायची आहेत. गॅसवरती गरम करून बिळं पाडून घेतली असती तर पटकन झाली असती, पण तुम्हाला दाखवायचं त्याच्यामुळं मी मेणबत्तीवर गरम करून मग बिळं पाडत आहे. मी माझ्या मैत्रिणीशी बोलत बोलत हे काम करत आहे. आमचं गेट टुगेदरचं प्लॅनिंग चाललेलं होतं, त्याच्यावरती आमची चर्चा चालू होती, कोण कोण येणार आहे, किती जण येणार आहे अशी. तर ते करत करतच मी ही बिळं पाडून घेतलेली आहेत आणि थोडं थोडं अंतर सोडून आपल्याला बिळं पाडून घ्यायची आहे. बघा, मी त्या ड्रेनेजसाठी आधीच बिळं पाडलेली होती आणि चारही कोपऱ्यांनी समान अंतर घेऊन मी चारही कोपऱ्यांनी बिळं पाडलेले आहे, जेणेकरून आपल्याला दोरी बांधता येईल अशी. बघा, बघू शकता कशा पद्धतीने बिळं पाडलेले आहेत, अंतर किती ठेवले काय. आणि आता इथं आपण कलर करून घेणार आहे. मी ब्ल्यू कलर देत आहे आणि ह्याच्यात मी कलर देतानाच वॉर्निश मिक्स केलेला आहे कलरमध्ये, जेणेकरून मग तो कलर पोपडे निघणार नाही. वरचा थर देताना आपल्याला दोन थर द्यायचे आहेत. हा एक मी प्लेन असा हलका फुलका थर देत आहे आणि त्याच्यानंतर मग चांगला व्यवस्थित प्लेन कलर द्यायचा आहे.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कलर द्यायचा आहे. आता हे मी दुसरा थर चालू केलेला आहे. थोडंसं सुकून द्यायचा पहिला थर आणि त्याच्यानंतर मग दुसरा थर द्यायचा. आता बघा तुम्ही दुसरा थर आहे तो व्यवस्थित बसतोय. पहिल्या थरात वार्निश मिक्स केल्यामुळं कलर व्यवस्थित बसलेला आहे, नाहीतर तसा बसत नाही कलर, खालचा कलर लगेच निघून येतोय. मला ह्या प्लांटरवरती इमोजी चेहरा करायचा होता, तो मी करत आहे. मी डोळे काढून घेत आहे पहिले. डोळे काढण्यासाठी पॉइंटेड मी ब्रश वापरलेला आहे आणि आउटलाईन आधी करून घेतली, नंतर मग ते कलरमध्ये भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे ते. आता आपल्याला स्माइली काढायची आहे, तर इथं मी स्माइली पण काढून घेणार आहे डोळे झाल्यानंतर. <clears throat> एकदम मोठी स्माइली आपल्याला काढायची आहे, याच्यावरती एकदम छान दिसतील. भुवया काढून घेतलेल्या आहेत. भुवयेत एक लाईन मारली लॉंग आणि तीन अशा पापण्यासारखं काढलेलं आहे, म्हणजे पापण्या काढलेल्या आहेत, भुवया नाहीत काढल्या. आणि ह्याच्यानंतर स्माइली काढत आहे. मी आधी इथं आउटलाईन करून घेतलेल्या होत्या पेन्सिलनी. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने स्माइली काढलेली आहे. पेन्सिलने आउटलाईन केल्यानंतर आपल्याला अवघड जात नाही करायला. आणि आतमधील स्माइलीच्या आतमधील लाल रंग दिलेला आहे, थोडासा ब्लॅक कलर मिक्स झालेला आहे. तर असा आपला प्लांटर तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू. संध्याकाळच्या टायमिंगला सगळं कपाट विस्कटलेलं होतं, साड्या वगैरे कशा पण होत्या, त्याच्यामुळं ते कपाट लावून घेतलं. कपाट लावून घेताना चिंतनची खूप गडबड चाललेली होती. मुद्दामून कॅमेऱ्यासमोर येईल, काय ना काहीतरी ॲक्शन बिक्शन करेल असला प्रकार चाललेला होता. सगळ्या साड्या मी काढल्या खाली आणि मग कपाट लावलं, कारण लय कपाट विस्कटलेलं होतं. तर इथं बघू बघा तुम्ही, मी मुद्दामून कर कट केलं नाही. इथं चिंतनचे कसली नक नखरे चाललेले आहेत. ज्या साड्या विस्कटलेल्या होत्या त्या साड्यांची पूर्ण परत एकदा घडी घालते आणि ज्या साड्या आहे अशा आहेत त्याची घडी विस्कटलेली नाही त्या तशाच ठेवून देत होते. आणि काटापदराच्या साड्या वेगळ्या, सिल्कमधल्या साड्या आणि हेवी सिल्क आहेत ना त्या साड्या आणि घरी वापरायच्या साड्या वेगळ्या असं ठेवलेल्या आहे. मध्ये काठपदराच्या साड्या एका कडेला सिल्कमधल्या आणि घरी वापरायच्या एका कडेला अशा ठेवलेल्या होत्या, ते मी तुम्हाला सांगत होते. तर मग मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.